जय माता दी. आयुष्याचे प्रतिबिंब या चॅनलमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्री उत्सवानिमित्त देवीचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तो पुढे शेअर नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद.
अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. तुझ्या सेवेत झाले मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद, तुझ्या सेवेत झाले मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. पाहू कुठे नयनांनी कंठ दाटला, पाहू कुठे नयनांनी कंठ दाटला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. रात्रंदिवस करीते मी धावा, तुझे चरण दाखव मला, रात्रंदिवस करीते मी धावा, तुझे चरण दाखव मला. हळदी कुंकवाचे ताट आणले पूजेला, हळदी कुंकवाचे ताट आणले पूजेला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला.
दासी विनविते या दुनियेशी, ध्यान ठेवा नाई चरणाशी. दासी विनविते या दुनियेशी, ध्यान ठेवा नाई चरणाशी. खना नारळाची ओटी आईला, खना नारळाची ओटी आईला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला.